हाय, हॅलो, नमस्कार. होममेकर निशामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कार्डबोर्डपासून अतिशय उपयोगी अशी वस्तू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे मी एक कार्डबोर्ड बॉक्स घेतलेला आहे. आजकाल सगळ्यांच्याच घरी अशा प्रकारचे बॉक्सेस अवेलेबल असतात. आपण जेव्हा कुठल्याही प्रकारचं पार्सल मागवतो तर त्यासोबत असे बॉक्सेस बरेचसे मिळतात आणि बऱ्याच लोकांच्या घरी असे बॉक्सेस फक्त पडून असतात. सुरुवातीला बॉक्सचे चारही कॉर्नर मी काढून घेतलेले आहे आणि एक आता इकडे मी असाच दुसरा कार्डबोर्ड होता माझ्याकडे तो घेतलेला आहे आणि या बॉक्सच्या साईजनुसार मी तो कट करून घेणार आहे. जुने बॉक्सेस जे असतात ते आपण काही ना काहीतरी स्टोअर करण्यासाठी ठेवून देतो आणि कालांतराने जुने झाल्यानंतर ते फेकून देतो. आज जी मी वस्तू दाखवणार आहे ती अतिशय उपयोगी अशी वस्तू आहे आणि तुम्ही अगदी रफ अँड टफ तिचा यूज करू शकता. या बॉक्सच्या बेसमध्ये बसण्यासाठी मी हा कार्डबोर्ड कट करून घेतलेला होता. आता इकडे मी एक रॅपिंग पेपर घेतलेला आहे आणि ह्या कार्डबोर्डला आपण आता कवर करून घेणार आहोत. इकडे सेलोटेपच्या साहाय्याने मी रॅपिंग पेपर कार्डबोर्डला चिटकवून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही फेविकॉलचा सुद्धा इकडे उपयोग करू शकता. हा जो आपण बॉक्सचा बेस तयार केलेला आहे त्यामुळे बॉक्स आपला जो आहे तो अगदी रफ अँड टफ यूजला होणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा जेव्हा स्टोरेज बॉक्स तुम्ही बनवत असाल तेव्हा त्याला बेस नक्की लावा. आता चारही बाजूला आपण हा मास्किंग टेप लावून घेणार आहोत. याच्यामुळे आपल्या बॉक्सचं जे फिनिशिंग असणार आहे ते खूप सुंदर असं दिसणार आहे. आतल्या बाजूला मी इकडे रॅपिंग पेपर वापरलेला नाही आहे, पण तुम्हाला हवं तर तुम्ही आतल्या बाजूला सुद्धा रॅपिंग पेपरचा उपयोग करू शकता. मास्किंग टेप लावून झाल्यानंतर आता मी इकडे रॅपिंग पेपर घेतलेला आहे. या बॉक्सच्या साईजनुसार मी हा कट करून घेतलेला आहे आणि आता हॉट ग्लू गनच्या साहाय्याने मी ह्याला चिटकवून घेणार आहे. तुमच्याकडे जर हॉट ग्लू गन अवेलेबल नसेल तर तुम्ही त्याऐवजी फेविबॉन्डचा सुद्धा उपयोग करू शकता. हॉट ग्लू गन किंवा फेविबॉन्डनी जेव्हा तुम्ही चिटकवता तेव्हा ती वस्तू अगदी मजबूत अशी तयार होते. आता साईडचे जे दोन कॉर्नर आहेत ते मी सेलो टेपने चिटकवणार आहे, कारण याच्यावरती आपल्याला एक स्क्वेअर साईजचा पेपर पुन्हा एकदा चिटकवायचा आहे, त्यामुळे हे दिसून येणार नाही. त्यामुळे हे आतल्या बाजूला मी सेलो टेप लावत आहे.
इकडे चारी बाजूला आपला रॅपिंग पेपर आता चिटकवून झालेला आहे आणि या बॉक्सला वरून डेकोरेट करण्यासाठी इकडे मी अशा पद्धतीच्या दोरीचा उपयोग केलेला आहे. अशा प्रकारची दोरी तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानात अगदी स्वस्तात अशी अवेलेबल होते. ही दोरी मी 15 रुपये मीटरनी आणलेली आहे. अशा प्रकारच्या दोरीपासून किंवा ज्यूटपासून तुम्ही आणखीन वेगवेगळे प्रकारचे क्राफ्ट बनवू शकता. त्यामुळे असे बरेचशा वस्तू मी माझ्या घरी आणून ठेवत असते. वरच्या बाजूला दोरी लावून झाल्यानंतर आता मी इकडे खालच्या बाजूला सुद्धा दोरीच्या 2-3 लेअर करून घेणार आहे. बॉक्सला दोरी लावताना कॉर्नरपासून दोरी लावायला स्टार्ट करायची आहे, म्हणजे त्याचा एंडसुद्धा एखाद्या कॉर्नरमध्येच येतो. मधून जर तुम्ही दोरी लावायला सुरुवात केली तर ते दिसताना सुद्धा खूप विचित्र दिसतं. इकडे जे आहे ते आपलं स्टोरेज बास्केट तयार झालेलं आहे आणि हे स्टोरेज बास्केट मी बनवलेले आहे आपल्या घरातील कॅरी बॅग्स ठेवण्यासाठी. आपल्या घरात बऱ्याचशा अशा कॅरी बॅग अशाच आपण इकडे तिकडे पडून देतो किंवा त्या ठेवण्यासाठी सुद्धा एक कॅरी बॅग किंवा बॉक्स करतो. तर तुम्ही अशा पद्धतीने एखादा स्टोरेज बॉक्स बनवून त्याच्यामध्ये व्यवस्थित फोल्ड करून कॅरी बॅग ठेवल्या तर त्या जिथल्या तिथे राहतात आणि भरपूर कॅरी बॅग एकाच बॉक्समध्ये मावून जातात. तुम्ही अशा प्रकारच्या स्टोरेज बॉक्समध्ये कुठल्याही प्रकारची कॅरी बॅग व्यवस्थित फोल्ड करून ठेवली तर ते दिसतानाही सुंदर दिसतं. तर इकडे माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या कॅरी बॅग्स आहेत, कापडीसुद्धा आहेत, कागदी आहेत, त्याचबरोबर ज्यूटच्यासुद्धा कॅरी बॅग आहेत. तर त्या व्यवस्थित अशा फोल्ड करून मी या बॉक्समध्ये ठेवून देणार आहे. आपल्या सगळ्यांच्याच घरी भरपूर अशा कॅरी बॅग्स असतात आणि आपण त्या कुठेही कशाही कोंबून ठेवतो आणि एकाच ठिकाणी जरी कॅरी बॅग ठेवल्या तरी मग त्याच्यामध्ये कालांतराने झुरळ होण्याची शक्यता असते. तर तुम्हीसुद्धा कॅरी बॅगसाठी अशा प्रकारचं स्टोरेज बॉक्स एखादं घरच्या घरी बनवू शकता. तर आजची हे कॅरी बॅगसाठी जे मी स्टोरेज बनवलेलं आहे ही आयडिया तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला यूजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारच्या स्टोरेज बॉक्समध्ये आपल्याला डांबर गोळ्या टाकायला विसरायचं नाही आहे, जेणेकरून याच्यामध्ये झुरळ होणार नाहीत. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.